मागण्या करतो त्या खऱ्या मागण्या आहेत, त्या पूर्ण केल्या पाहिजे. त्या आत्ताच झाल्या तर होतील, नाहीतर खूप दिवस या विषय मागे पडतील. गोपीचंद पडळकरसारखा एक असा नेता महाराष्ट्राला मिळाला की ज्याच्या हाताशी 40 वर्ष. आता उद्या मी एखादी गोष्ट करायची म्हटली, चळवळ काही करायची म्हटली तर माझ्या काही राजकीय जीवनाच्या मर्यादा आहेत. पण गोपीचंद पडळकर त्याचं वय विचारत नाही, त्या काकांचं विचारलं, गोपीचंदचं विचारायचं तर खरं सांगणार नाही. बरं दिसतो तरुण, त्यामुळे काय तो म्हणाला 22 तर 22 बाबा. त्यामुळे गोपीचंद पडळकरला 30 वर्ष अजून, 40 वर्ष अजून राजकीय कामामध्ये घालवण्यासाठी आहेत. आणि त्यामुळे अतिशय अभ्यासपूर्ण, खूप स्टाफ, खूप माणसं जवळ ठेवून प्रत्येकाने मागून कागद दिला पाहिजे, त्या कागदाचा अभ्यास करून बोललं पाहिजे, तर विषय मार्गी लागतील. आणि फार विषय जरी तुम्ही म्हणाल बॅकलॉग बॅकलॉग वगैरे, तरी फार विषय काही पेंडिंग नाही आहेत. रस्ते बिस्ते खूप जोरदार नितीन गडकरी करतायत आणि त्यामुळे जे पेंडिंग आहेत, जे राहिलं आहे ते आगामी काळात पूर्ण करू असा शब्द आपल्याला देतो. 1 महिन्याच्या आत भाड्याच्या जागेत का होईना छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ, बरोबर असंच नाव नामा छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठाचे उपकेंद्र. आणि त्या बोर्डावर झाल्याशिवाय लिहिता येणार नाही, परंतु खाली उपकेंद्र भवानीपूर, तर हे आपण आपल्या बोलीचालीत करूया, परंतु तूर्त खानापूर लिहायला लागेल. शिंदे साहेब, मी सगळ्या इतक्या मोठ्या समुदायासमोर ही कमिटमेंट देतो आहे, तर मी आठवड्याभरामध्ये 1 रुपये भाडं, आज त्यांच्याकडे चहाला जावं लागेल, 1 रुपये भाडं घेणार नाही, वाजवून घेतो, पण बाकी गोष्टी आणायला लागतात, इंटरनेट आणायला लागेल की जेणेकरून ऑनलाईन सगळं होईल. अशा सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि आगामी काळातही अशा खूप गोष्टी ज्या व्हायच्या आहेत. मी परवा जतल्या गमतीने म्हटलं ते म्हणून बोलणं संपवतो. करता करता गोपीचंदची मला भीती काय वाटायला लागलेली आहे की तो खानापूरमध्ये आम्हाला एक विमानतळ द्या अशी एक मागणी करणार असं दिसतं. आणि देवेंद्रजींचा इतक्या जवळच आहे, ते म्हणतील देऊन टाकूया, पुरंदरला व्हायचंय ते इथे करून टाकू. जय हिंद, जय.